आगे से हम कुछ नमाज वगैरह कुछ नहीं पढ़ेंगे. कोई हमारी कोई हमारा प्रैक्टिस वगैरह हमारे रिलीजन का हमारे से गलती हुआ है, आगे से हम ऐसा कुछ नहीं. Sorry.
College में कॉलेज कॉलेज का नाम दे.
College Ideal College of Pharmacy and Research, Kalyan East.
नमस्कार, जय श्रीराम. आज अ, आमच्या आदर्श शिक्षण मंडळ संचालित आयडियल कॉलेजमध्ये आमचा मॅनेजमेंटचा न कळत काही स्टुडंट्सनी कॉलेजच्या प्रांगणमध्ये नमाज हे अदा केलेले आहे, जे आमच्या हिशोबाने योग्य नाही आहे. आयडियल कॉलेज, आयडियल शाळा ही एक शैक्षणिक संस्थान आहे आणि शैक्षणिक संस्थांमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नये, म्हणून आम्ही त्याच्यावर दिलगीर व्यक्त करतो आणि योग्य ती कार्यवाही जे त्या मुलांवर आणि त्या मुलांना सपोर्ट करणारे जे कोणी आमच्या कॉलेजमधले लोक असतील ते आम्ही त्यांचा अगेन्स्ट योग्य ती कार्यवाही करणार आणि अशी पण हमी देतो की याच्यानंतर अशा काहीही गोष्टी कॉलेजच्या प्रांगणात कुठल्याही समाज किंवा धर्माचा असो.